Hello everyone, welcome back to our YouTube channel. मी आहे विश्वास आणि स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. सो आमचा फर्स्ट व्लॉग आहे. मला जास्त माहीत नाही की व्लॉग्स कसे केले जातात, फक्त व्लॉग्स बघायचो वेगवेगळे यूट्यूबर्सचे आणि त्याच्याने एक इन्स्पिरेशन मिळालं पाहिजे, जेणेकरून जे आम्ही आमच्या फॅमिलीमध्ये गमती जमती करतो आहे ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू शकू आणि ती एक मेमरी आमच्याकडे देखील राहील. सेकंड थिंग की जेव्हा आम्ही कुठे फिरायला जातो आहे, विकेंडला कुठे बाहेर जातो आहे, आउटिंग करतो आहे, सो त्यावेळेला देखील त्या गमती जमती किंवा ते प्लॅन्स तुमच्यासोबत शेअर करता येतील. हे बघू शकता, सकाळचे वाजलेत 9, पण आमच्या मुलीचं म्हणजेच वाणीचं अजिबात उठायचं काही ध्यान नाही आहे. छान असं मस्तपैकी झोपलेत मॅडम आणि I don't know आता कधी उठेल. तिला बघून तर वाटत नाही आहे ही उठेल आता. सकाळी आमचं शिशी सुसू सर्व झालं आहे आणि झोपेतच सगळं काही करून परत तिला क्लीन पण केलं आणि ती परत झोपली आहे. So without wasting any more time, मी लवकरात लवकर जिमला जाईल, कारण जिमवरून येऊन देखील काही गोष्टी करायच्या आहेत. वाणीलाच डॉक्टरकडे देखील घेऊन जायचं आहे. 1 मंथचं जे रेग्युलर आमचं चेकअप असतं ते देखील I mean करायचं आहे. हां मम्मी, ते डॉक्टरकडे तुला आत्ता घेऊन जायचं आहे 11ला. बघा, इकडे जिमची बॅग पण अडकवली आहे, पण आता जिमला सध्या थोडंसं प्लॅन पोस्टपोन होते. आधी मम्मीची देखील डॉक्टरची अपॉइंटमेंट आहे आणि त्यासाठी तिला काही डॉक्युमेंट्स घेऊन मला तिथे पोचायचं आहे. त्याच्यानंतर वाणीची देखील डॉक्टरची अपॉइंटमेंट आहे. त्या अपॉइंटमेंटचा टाईम ऑलमोस्ट आता जवळ आला आहे, तर आम्ही आता ते सर्व काम करून मग मला जो वेळ मिळेल त्याच्यानंतर मग मी जिमला जाऊन येईल. परत जेवून डीमार्टला पण जायचं आहे. सो आजचा दिवस पूर्ण असंच पॅक झाला आहे. वाणी, हॅलो. ती जस्ट झोपून उठली आणि तिला कळत नाही काय होतं आहे सर्व. आता तिला डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे. तिला थोडेसे स्किन रॅश पण आलेले आहेत आणि तिचं पोनी वगैरे मस्तपैकी प्रिया बांधत आहे. इथे बघ, इथे बघ, ओय. अजून एकदा दाब.
तर आम्ही आता निघालो आहे. आधी मम्मींच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना फाईल घेऊन फोर्टीजला सोडेन आणि त्यानंतर मग वाणीला डॉक्टरकडे घेऊन जाऊ. आणि ही बघा, वाणीची अशी मस्ती चाललेली आहे. क्लॅप.
तिला कोणाची गरज नसते, ती तिची तिचीच मस्ती तिची चालू असते.
आता वाजलेत 11:45, 11:45 झालेले आहेत अशा प्रकारे. आणि काम झालं, फक्त मम्मीला रिपोर्ट्स दिले आहेत आणि तिला फोर्टिस हॉस्पिटलमध्ये सोडले. वाणीचं काम होईपर्यंत साधारणपणे अजून अर्धा तास जाईल मला. त्यानंतर मग I guess पुढे एक तास मिळेल, एक दीड तास, ज्याच्यामध्ये मी जिम करून येईल. मग जेवून परत डीमार्टला जायचं आहे. सो वीकेंड जर घरी असेल तर जास्त हेक्टिक असतो आणि कदाचित हे सर फक्त माझ्यासोबत नसेल, जे कोणी कॉर्पोरेटमध्ये काम करतात ज्यांना 5 डेज वर्किंग असतं आणि 2 डेज रिलॅक्स करण्यासाठी विकेंड असतो, पण ॲक्च्युली रिलॅक्सेशनसाठी तो विकेंड जात नाही. तो काही ना काहीतरी कामामध्येच आपला विकेंड असाच जातो. आणि म्हणून आपल्याला गरज असते की आपण शॉर्ट ट्रिप्स करत राहिल्या पाहिजे, जेणेकरून थोडंसं फ्रीली फिरता येतं.
तर आत्ता वाजले आहेत ऑलमोस्ट 6 आणि मी आणि वाणी आता तयार झालो आहोत आणि आम्ही निघालो आहोत आता इव्हनिंग वॉकसाठी. वाणीला मी तिच्या बाबा गाडीमधून आता एक वॉक करून आणणार आहे. So Vani is all set to go. चला चला, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा ना, उभी राहा, उभी राहा. ये ये, चलो, टाडा.
हाय दीपा आजी, हाय. वाणी.
तर वाजले आहेत संध्याकाळचे 8 आणि ऑफिसचं थोडंसं काम संपवून मी पोचलो जिमला. आधी पुलअप्स ट्राय केले, जात नव्हते. तीन तीनचे तीन सेट मारले. त्याच्यानंतर पुशअप्स मारले, काही नमस्कार मारले. हे सर्व वॉर्मअप झाल्यानंतर वर्कआउट चालू केलं. Back, chest, tricep, bicep, shoulder हे सर्व कवर केलं आहे आणि उद्या जाऊन लेग्स मारणार आहे. अशा प्रकारे आजचा वर्कआउट मी संपवला.
तर आम्ही निघालो आहोत आता डीमार्टसाठी. डिनर वगैरे सगळं झालंय.
रात्रीचे 10:30 वाजले त्या.
हा, ॲक्च्युली दुपारीच जाणार होतो, पण सकाळपासून वाणी बाहेर असल्यामुळे दुपारी ऊन देखील खूप होतं, म्हणून मग म्हटलं की रात्री जाऊया, रात्री गर्दी देखील कमी असेल.
हे घाल, हे घाल, सीट बेल्ट घाल.
सो आम्ही आता निघालो आहे डीमार्टसाठी. सो बघूया आज काय काय शॉपिंग करायची आहे डीमार्टमधून, काय काय घ्यायचं आहे ते.
आम्हाला कोपरखैरण्याचं जे डीमार्ट जे आहे ते खूप जवळ आहे. सो आम्ही कोपरखैरण्याच्या डीमार्टमध्ये पोहोचलो आणि कोपरखैरण्याचं जे डीमार्ट आहे ते खूप सॉर्टेड वेने अरेंज केलेलं आहे.
काय घ्यायचं?
जसं की ग्राउंड फ्लोअरला बघितलं तर सगळं ग्रॉसरी सेक्शन आहे आणि ते तुम्हाला इझिली ॲक्सेसिबल आहेत की कुठल्या वस्तू कुठे आहेत त्या इझिली मिळतात देखील. अँड then first फ्लोअरला सगळा क्लोथिंग एरिया, लाईक लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंतचे कपडे. Then second फ्लोअरला जे आहेत ते आपले युटेन्सिल्स म्हणजे भांडी वगैरे जे आहेत तो सेक्शन आहे. सो मला नेमकं माहीत होतं की मला कुठून काय उचलायचं आहे, कारण कॉज माझी जी लिस्ट होती ती ऑलरेडी तयार होती आणि त्या पद्धतीने मी तिकडे तिकडे जाऊन एक साधारणतः आम्हाला हार्डली अर्धा तास लागला असेल,
अख्खा मूग नाही घेतला. अख्खा मूग घे ना.
घेतलं ना
कॉज 11 वाजता पण डीमार्ट बंद होता आणि त्या कमी वेळामध्ये मला सगळं सामान घेऊन यायचं होतं आणि मी मोस्टली जी मंथली जी ग्रॉसरीज आहे तीच घेऊन आलेली आहे.
हे किती महिन्याचं भरते? हा, किती महिन्याचं भरतेस?
बट स्टील मी एक राऊंड मारून पाहिला की काही राहिलं तर नाही आहे ना.
झालं ना आता.
आणि त्यानंतर मग आम्ही गेलो बिलिंग काउंटरला, बिलिंग करत मग घरी पोहोचलो ते.
किती बाकी अजून?
थोडं बाकी अजून.
सो वाजलेत रात्रीचे 11:30. डीमार्टमधून सामान घेऊन जस्ट आम्ही घरी आलो आहोत. आणलं आहे गहू, ज्वारी, जे काही किराणा लागतो आहे महिन्याचा, तो सगळा किराणा आम्ही आणलेला आहे. सो I am hoping की आता महिनाभर तरी परत डीमार्टचं तोंड बघायचं नाही आहे. महिनाभर परत जाऊन काही असे किराण्याचं सामान आणायचं नाही आहे. सगळं काही आपण आता स्टॉक करून ठेवलेलं आहे, जे काही घरी लागतं आहे. सो फायनली आजचा दिवस हेक्टिक होता बट ब्युटिफुल होता आणि देवाच्या कृपेने छान दिवस गेला. Thanks for watching this video. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा की तुम्हाला व्हिडिओबद्दल कसं वाटलं. सो नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण नक्कीच भेटूया. Till then, bye.